नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
गुत्तेदाराच्या बोगस कामाची चौकशी व्हावी, माजी नगरसेवक विशाल बुधवंत यांचा आरोप. माजी नगरसेवक विशाल बुधवंत यांचा आरोप तेरा जानेवारी सकाळी माजी नगरसेवक विशाल बुधवंत यांनी परभणी शहरात असलेल्या उघडा महादेव परिसरात जेसीबीच्या साहाय्याने सुरू असलेले काम अडवून खड्ड्यात झोपून आंदोलन केले. कामे स्वतः करत नसून परभणी येथे स्थानिक गुत्तेदारांना हाताशी धरून बोगस काम करण्यात येत असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. तसेच त्यांनी आरोप केला की आमदार खासदार यांची जबाबदारी आहे की परभणी शहरात घडलेले काम संदर्भात आढावा घेत नाहीत, गुत्तेदाराकडून पैसे उकळण्यात येत असा आरोप विशाल बुधवंत यांनी केला आहे. बुधवंत यांनी हे काम बोगस आहे, हे काम बंद करा, क्वालिटी मेंटेन करा या मागणीसाठी आंदोलन केली असून मागण्या मान्य नाही झाल्या तर आत्मदहन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. विशाल बुधवंत यांनी जिल्हा प्रशासनाला असा इशारा दिला, त्या माध्यमातून विशाल बुधवंत यांनी हा इशारा दिला आहे. यावेळी विश्वजित बुधवंत, अजिंक्य गोंदे, प्रशांत शिंदे, शिवाजी बडे, अतुल लंगोटे, ॲडव्होकेट भाऊसाहेब मंगेश, लता माऊली चोपडे, शुभम सपकाळ, सतीश खिल्लारे, सचिन पाटील, डॉक्टर नाईक ठाकरे सर, वाघमारे सर, अनुपम गिरी, शरद बानेर, प्रदीप दहीफळे, सुमित भालेराव आदी उपस्थित होते. पाहूया सविस्तर वृत्तांत. Parbhani News, Parbhani.
बांधकाम मंत्री अशोकराव चव्हाण साहेबांकडून आम्ही भांडून महापालिकेच्या हद्दीतले रस्ते पीडब्ल्यूडीला वर्ग केले, नगर विकासचे रस्ते बांधकाम विभागाला वर्ग केले. याचा क्लब करून एक टेंडर काढलं. हे टेंडर गुजरातच्या एका एजन्सीला मिळालं, जी की फार मोठी एजन्सी आहे. त्यांनी इथल्या तीन कॉन्ट्रॅक्टर लोकांना हे कामं सबलेट करायला दिलेत. तीन कॉन्ट्रॅक्टर लोकांना, ज्यांच्याकडे कुठलीही मुबलक अशी मशिनरी नाही, जे लोक कामाचा दर्जा देऊ शकत नाहीत आणि हेच लोक मागच्या अनेक वर्षापासून महापालिकेत सुद्धा कामं करतात. म्हणजे बोगस कामाची ख्याती या लोकांची आहे. त्याच लोकाला इथल्या लोकप्रतिनिधींनी प्रेशर करून काम सबमिट करून द्यायला लावलंय. या कामाचा नियमाने जी मुदत असती ती मुदत आता संपत आलेली आहे. आज आपण पाहिलं असेल सगळं मिळून काम अजून दहा पंधरा टक्के सुद्धा झालेलं नाही. मग ह्या कॉन्ट्रॅक्टरला जो हा विलंब झाला, या विलंबाचा त्यांनी काही दंड संबंधित कंत्राटदारावर लावलाय का? आता आपण पाहिलं असेल, मीडियाच्या मित्रांना विनंती करतो की याचा आपण आपण सुद्धा या शहराचे नागरिक आहात, आपण सुद्धा या सगळ्या बाबी पाहता. आज परभणी शहरामध्ये इथं मुली द्यायला तयार नाहीत लोक, परभणीला मुलगी नको म्हणतात, तुमच्या शहरात खड्डे आहेत. आज मरण यातना मागच्या पाच वर्षापासून निरनिराळे आंदोलन केले मी.
हो, गुजरातच्या कंपनीला टेंडर दिलेला आहे, पण इथं प्रॉपर स्थानिक लेवलवर दुसरा दुसरा गुत्तेदार कोणतरी काम करतोय.
इथं दुसरे तीन कॉन्ट्रॅक्टर काम करतात. त्यांचं नाव सुधीर पाटील, त्यांचं नाव अशोक जेठवानी, त्यांचं नाव खुपसे. हे तीन महाभाग इथल्या सगळ्या आमदार आणि खासदारांच्या गळ्यातले ताईत आहेत आणि बोगसगिरीचे बादशाह आहेत.
आज जे आंदोलन करणार.
काय भाऊ, तुमची मागणी काय? त्या काम थांबवलं होतं, आता मागणी.
माझी मूळ मागणी आहे अंदाजपत्रकानुसार काम झालं पाहिजे, पण त्याच्यामध्ये अंदाजपत्रकात बरेचसे असे दोष आहेत. नाल्याचा नॅचरल उतार हा प्रॉपर नाही. मी सुद्धा कंत्राटदार आहे, माझ्याकडे सुद्धा डांबराचं आणि सिमेंटचं युनिट आहे. असं असताना सुद्धा माझ्या भागाचा रस्ता असून सुद्धा मी काम करत नाही. का करत नाही? कारण दर्जा मेंटेन करावा लागेल, कामाची गुणवत्ता सांभाळता आली पाहिजे, ती आपल्या त्याला सांभाळणं होईल का हा संशय असल्यामुळे मी हे काम करत नाही. माझ्याकडे सगळी मशिनरी असताना सुद्धा माझं म्हणणं आहे की अंदाजपत्रकानुसार काम करा आणि जो मूळ कंत्राटदार आहे सर्जन कन्स्ट्रक्शन गुजरात, त्या कॉन्ट्रॅक्टरला हे काम करायला सांगा. इथले जे सबलेट कॉन्ट्रॅक्टर आहेत ते इथल्या आमदार आणि खासदारांच्या गळ्यातले ताईत आहेत, महापालिकेच्या महापौरचे गळ्यातले ताईत आहेत. हे लोक फक्त यांना मुबलक पैसे देतात, अपेक्षेच्या पलीकडे पैसे देतात, कामाचा दर्जा सांभाळत नाहीत. असेल की उद्या दोन फेब्रुवारीपासून परभ परभणीचा ऐतिहासिक असा तुराबुल हक उरूस, ज्याचा इतिहास मागच्या दीडशे वर्षाचा आहे, त्या ठिकाणी बरीचशी वस्ती आहे, त्या रस्त्याचं काम सरकारी दवाखाना ते तुराबुल हक मंदिर इथपर्यंत काम असताना सुद्धा दर्गा, तुराबुल हक दर्गा उरूस आता काही दिवसांनी येऊन ठेपला आहे, अजून खड्डे तसेच आहेत, तिथेही खोदकाम नीट झालेलं नाही. तिथून आज मला सांगा, फक्त लोकांची हेळसांड. हे पुरातन शहर आहे, हे ऐतिहासिक शहर आहे, याला एक वारसा लाभलेला आहे. मग ही जी मागच्या दीडशे वर्ष वर्षापासून यात्रा भरते, सबंध मराठवाड्यातून लोक तिथे दर्शनाला येतात, त्यांची किती मोठी गैरसोय आहे. माझी भूमिका आज आम्ही कार्यकारी अभियंत्याला जाऊन हे मी आपला जे बोललो ते सगळे मुद्दे आम्ही त्यांना लेखी देणार आहोत. त्याच्यावर जर कारवाई झाली तर ठीक, नसता याच्यानंतर मी मागे वाईन शॉपसाठी जे आत्मदहन करायचा प्रयत्न केला, मला अडवलं. मी प्रशासनाला कल्पना न देता अंगावर पेट्रोल टाकून कलेक्टर साहेबाच्या दालनाच्या बाहेर आत्मदहन करणार आहे. मायबाप जनतेने निवेदन दिलं, त्या निवेदनाचा कुठलाही विचार झालेला नाही. आणि आपण आता पाहिलं असेल की आलेले अधिकारी किती आडमुठीने बोलतात. आम्हाला विचारून बसले का? अरे तुम्हाला विचारून बसला, तुम्ही कोण शासनाचे जावई आहेत का? शासनाच्या पगारीपुरतं तरी काम करा, शासनाच्या पगारीपुरतं तरी काम करा. आणि इथल्या लोकप्रतिनिधीला माझा सवाल आहे की तुम्ही एवढा मोठा हा महत्वाकांक्षी विषय आज जवळपास मला वाटते अडुसष्ट कोटी जे काम वाढून शंभर कोटीपर्यंत जाणार आहे, याचा पाठपुरावा तुम्ही आमदार आणि खासदार म्हणून काय घेतला?
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.